अंघोळ न करता स्वयंपाक करणे. बघा, बऱ्याच बायका अशा करतात की अंघोळ न करता स्वयंपाक करतात. बघा, असं खरं तर करू नये, कारण स्वयंपाकघर हे एक आपलं मंदिर आहे. आपण मंदिर जसं स्वच्छ व शुद्ध ठेवतो ना, त्याचप्रमाणे आपलं स्वयंपाकघरही असायला हवं. कारण स्वयंपाकघरात माता अन्नपूर्णेचा वास असतो आणि जिथे स्वच्छता असते तिथेच माता अन्नपूर्णा देवी थांबते, नाहीतर ती अशा घरातून जिथे स्वच्छता नाही तिथून निघून जाते. ज्या घरामध्ये देवी अन्नपूर्णेचा वास असतो ना, अशा घरात कधीही अन्नधान्याची कमतरता राहत नाही. घरात नेहमी बरकत राहते. जर देवी अन्नपूर्णा आपल्यावर नाराज होऊन घरातून निघून गेली तर आपल्या घरात बरकत राहत नाही. आपलं अन्न पाण्यालाही तरसावं लागतं. म्हणून देवी अन्नपूर्णेचा नेहमी आदर करावा. हे तेव्हाच शक्य आहे जेव्हा आपले स्वयंपाकघर स्वच्छ, शुद्ध आणि पवित्र असेल. काही स्त्रियांना सकाळी उठल्यानंतर लगेचच चहा पिण्याची सवय असते. मग त्यात स्नान न करता तशाच स्वयंपाकघरात जातात आणि चहा बनवतात. स्वतःही तसाच घेतात आणि घरातील इतर सदस्यांनाही देतात. परंतु यामुळे घरात अशुद्धी पसरते. सकाळी पतीला, मुलांना टिफिन द्यायचे असतात, घाई असते असे म्हणून बहुतेक स्त्रिया सकाळी स्नान न करता तशाच स्वयंपाकाला सुरुवात करतात. स्वयंपाक झाला की सर्वांचे टिफिन दिले की मग आरामात आंघोळ करतात. परंतु यामुळे तुम्ही जे अन्न बनवले आहेत त्यात अशुद्धी मिसळली जाते, त्याचे पवित्र राखलं जात नाही. तेच अन्न खाऊन आपले मनही अशुद्ध होते आणि यामुळे घरात दरिद्रता, आजारपण यायला सुरुवात होते. म्हणून स्वयंपाकघरात प्रवेश करण्यापूर्वी सर्वात आधी स्नान करावं, अंघोळ करावी, स्वयंपाकघर झाडून पुसून स्वच्छ करावं, किचन ओटा पुसून घ्यावा, गॅसची शेगडी स्वच्छ करावी, देवी अन्नपूर्णेला नमस्कार करून गॅस सुरू करावा. आता तुम्ही म्हणाल की आम्ही रात्री तर किचन साफ केलं होतं, मग सकाळी कशाला? तर बघा, रात्री 11 ते 3ची वेळ जी असते त्या वेळेमध्ये संपूर्ण वातावरण आहे जे असतं ते नकारात्मक असतं. सगळीकडे नकारात्मकता पसरलेली असते. आपलं स्वयंपाकघर असो किंवा काहीही असो, रात्री तुम्हाला असं वाटतं की आता साफ केलं तर सकाळी साफ करायची काय गरज आहे, पण ही चूकसुद्धा करू नका. थोडंसं पुसून घ्या. नंतर बघा, जुन्या काळच्या स्त्रिया चूल पेटवल्यानंतर सगळ्यात आधी अग्नीला घास द्यायचा, त्याच्यामागेही त्यांचं हेच रिझन होतं. जी आपल्या किचन ओट्यावर, गॅसच्या शेगडीवरही पसरलेली नकारात्मकता असते रात्री 11 ते 3च्या दरम्यान, ती नकारात्मकता काढून टाकण्यासाठी सर्वात आधी आपण ते साफ करायचं आहोत. बघा, तसंच अन्न हे पूर्ण ब्रह्म आहे असं आपण मानतो, भगवंताचा प्रसाद म्हणून आपण ग्रहण करतो. तर हा प्रसाद पवित्र शरीराने तसेच शुद्ध वातावरणात केला तर त्याचे लाभ आपल्या शरीराला मिळतात.
आपले स्वयंपाकघर नेहमी स्वच्छ ठेवावे. काही स्त्रियांना रात्रीची उष्टी खरकटी भांडी तसेच किचनवर जमा करून ठेवण्याची सवय असते. त्या सकाळी उठल्या मग ते भांडे स्वच्छ करतात, परंतु ते खूप चुकीचं आहे. उष्टे खरकटे भांडे कधीही किचनवर तसेच पडू देऊ नये, कारण यामुळे आजारांना निमंत्रण मिळते. उष्ट्या खरकट्या भांड्यांवर खूप जीवजंतू व किटाणू पटकन निर्माण होतात. त्या आपल्या किचनमध्ये वातावरण दूषित करतात. पर्यायाने आपल्या आरोग्यावर सुद्धा त्याचा विपरीत परिणाम होतो. म्हणून रात्री झोपण्यापूर्वी संपूर्ण भांडे स्वच्छ करून किचनची व्यवस्थित स्वच्छता तुम्ही करायलाच पाहिजे. जर आपल्याकडे कामवाल्या मावशी येणार असतील तरीही किचनवर तशीच उष्टी खरकटी भांडी जमा करून ठेवू नये. सर्व भांडे पाण्याने मिसळून त्यातील खरकटे बाजूला काढा आणि ती भांडी बाहेर ठेवा किंवा गॅलरीमध्ये ठेवा. किचनमध्ये तशीच पडू देऊ नका. स्वयंपाक झाला की सर्वात आधी भगवंतांना नैवेद्य अर्पण करावा आणि त्यानंतरच आपण जेवण करावे. आणि हे तेव्हाच शक्य आहे जेव्हा आपण स्नान म्हणजेच अंघोळ करून स्वयंपाक करतो, कारण स्नान करून स्वयंपाक केला तरच आपण तो भगवंताला नैवेद्य अर्पण करू शकतो. आणि भगवंतांना नैवेद्य अर्पण केला तर आपल्या घरातील अन्न हे अन्न राहत नाही, तो भगवंताचा प्रसाद बनतो आणि आपण प्रसाद खाल्ल्याप्रमाणे होते. घरातील सर्वांना अशी सवय लावावी की स्नान केल्याशिवाय किचनमध्येच प्रवेश करू नये, म्हणजे आपल्या स्वयंपाकघराचं पावित्र्य राखलं जाईल आणि देवी अन्नपूर्णा आपल्यावर प्रसन्न होऊन देवीचं वास्तव्य कायम आपल्या घरात टिकून राहील, घरात बरकत राहील, कधीही अन्नधान्याची कमतरता भासणार नाही.
माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक नक्की करा.